कर्जत-जामखेड येथील एमआयडीसीच्या प्रश्नावर आमदार राम शिंदे हे बारीक लक्ष घालून आहेत. तिथे एमआयडीसी करून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. तिथे राम शिंदे यांच्या सूचनेप्रमाणेच लवकरच एमआयडीसीबाबत निर्णय घेऊ, असे अजित पवार यांनी म्हटले आहे. अजित पवार यांनी रोहित पवार करत असलेल्या मागणीचे श्रेय भाजप आमदाराला दिले आहे. त्यामुळे या मतदारसंघात ते भाजपला बळ देत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. वास्तविक भाजप आमदार राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांच्यात या मुद्द्यावरून वाद सुरू आहे. यावर अजित पवार यांना प्रश्न विचारण्यात आला होता. कांदा निर्यातबंदी, इथेनॉल आणि इतर 5-6 प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आम्ही केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची आज, शुक्रवार वेळ मागितली होती. मात्र, त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे ही भेट आता सोमवारी.